गाजर खाण्याचे फायदे याविषयी आज मी तुम्हाला महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगणार आहे. थंडीमध्ये बाजारात अगदी सहज उपलब्ध होणारं कंदमूळ म्हणजे गाजर. बीटा कॅरेटीनचं प्रमाण गाजरामध्ये अधिक असतं. अनेक पोषक तत्वासह अजीवनसत्व परिपूर्ण असलेलं गाजर थंडीच्या दिवसामध्ये तरी नक्की खावं. गाजराची कोशिंबीर, कच्चं गाजर, गाजराचा हलवा, गाजराच्या वड्या असे अनेक प्रकार तयार केले जातात. अशा या पोषक तत्वांनी युक्त गाजराचे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अनेक फायदे आहेत. फक्त डोळ्यासाठीच नाही तर आरोग्याच्या अनेक समस्या गाजरांच्या सेवनामुळे दूर होतील. चला तर मग जाणून घेऊया आपण काय आहेत गाजराचे फायदे. नंबर एक, गाजरानं पचनशक्ती सुधारते. गाजरानं बीटा कॅरेटीन असतं, ते कॅन्सरला प्रतिबंधित ठरतं. नंबर दोन, गाजर कच्चं खावं, त्यानं जास्त फायदा होतो. गाजरामुळे वजन वाढत नाही, त्यामुळे तुम्ही रोज एक गाजर बिनधास्त खाऊ शकता. नंबर तीन, गाजरापेक्षा गाजराच्या पानामध्ये लोह असतं, त्यांना ॲनिमिया दूर होतो. नंबर चार, थंडीत गाजराचं सेवन केल्यानं शरीरात ऊब राहते. नंबर पाच, गाजराचा रस आणि मध एकत्र करून प्यायल्यानं रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नंबर सहा, गाजराच्या पानाची भाजी तयार केली जाते. ती बनवल्यानंतर उरलेलं पाणी पिऊन घ्या, त्यात पोषक द्रव असतात. नंबर सात, पालक आणि गाजराचा रस एकत्र करून प्यायल्यास तब्येत सुधारते. नंबर आठ, गाजरात अजीवनसत्व असतं. रोज एक गाजर खाल्ल्यानं चष्म्याचा नंबर कमी व्हायला मदत होते, तसंच डोळ्यांचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. नंबर नऊ, गाजरात calcium, fibre, vitamin C, A असतं, त्यांना हृदयरोगावरही मात करता येते. नंबर दहा, थंडीत गाजराचं सेवन केल्यानं शरीरात ऊर्जा टिकून राहण्यास मदत होते, त्यामुळे शक्ती टिकून राहते आणि आपण अधिक कार्यक्षम होतो. याशिवाय तुम्ही घरामध्ये गाजराचे विविध पदार्थ तयार करून खाऊ शकता. मात्र रोज एक कच्चं गाजर खाल्ल्यानं त्याचा शरीराला जास्त फायदा होतो. नंबर अकरा, गाजरामध्ये vitamin A, vitamin B, vitamin C आणि व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असल्याने केस मजबूत होतात, त्यामुळे केस गळती थांबते. यासाठी रोज गाजराचा ज्यूस प्यावा. नंबर बारा, दातांच्या आरोग्यासाठी गाजर खूप उपयुक्त आहे, त्यामुळे हिरड्या स्वच्छ होतात, प्लाकची समस्या होत नाही, कॅव्हिटी आणि तोंडाची दुर्गंधी दूर होते. नंबर तेरा, गाजर हृदयरोगाच्या रुग्णासह उच्च रक्तदाबाच्या रुग्णासाठी सुद्धा लाभदायक आहे. यामुळे कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रणात राहते, मानसिक ताण कमी होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, यामुळे अनेक आजार दूर राहतात. नंबर चौदा, निरोगी डोळ्यासाठी गाजर लाभदायक आहे, यामुळे दृष्टी चांगली होते. नंबर पंधरा, गाजर सेवन केल्याने कॅन्सर दूर होऊ शकतो, कारण यात पॉलीॲसिटिलीन, अँटीऑक्सिडंट व फॉलकॅरिनोल भरपूर असते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.